नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील पहिले गाव. हे तुमच्या स्व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण सुरू करूया आणि वही पेन काढायला विसरू नका. नोट्स काढत चला, तुमच्या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त आहेत. चला तर आपण सुरू करूया.
आहे पहिले फुलपाखरांचे गाव कुठलं आहे? पारपोली. कुठं आहे ते? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी या गावामध्ये आहे. कुठलं गाव आहे? पारपोली. तुम्ही लक्षात ठेवाय, पहिले फुल फुलपाखरांचे गाव. चला आपण पुढचं बघूया. काय बघा, पहिले पुस्तकांचे गाव कोणतं आहे? पहिले पुस्तकांचे गाव भिलार. कुठं आहे ते? महाबळेश्वर सातारामध्ये आहे. कुठे आहे? महाबळेश्वर सातारामध्ये आहे. चला पुढचं बघूया आपण. काय आहे? पहिले पहिले मधाचे गाव. मध, मध तुम्हाला तर माहितीच आहे, मध, मध पोळे. तो मध कुठं आहे? पहिले गाव ते कुठं आहे? मांघर. कुठं आहे ते? कुठं आले ते? महाबळेश्वर सातारामध्ये. काय लक्षात ठेवा, पहिले मधाचे गाव कुठं आहे? मांघर. चला पुढचं कुठं आहे ते? महाबळेश्वर आणि सातारा या ठिकाणी मांघर या गाव आहे. छोट छोटं गाव आहे मांघर, ते कुठे? महाबळेश्वर आणि सातारामध्ये पहिले मधाचे गाव. चला पुढचं बघूया आपण. पहिले कॅशलेस गाव. कॅशलेस गाव काय? घसई. कॅशलेस, तिथं कुठलाच व्यवहार कॅशलेस आहे. मारवाड ठाणे. चला पुढचं बघू आपण. पहिले फळाचे गाव धुमाळवाडी, फळ, फलटण सातारा. चला पुढचं बघा काय आहे. पहिले कवितांचे गाव उभादांडा वेंगुर्ला सिंधुदुर्ग. पहिले कवितांचे गाव कुठं आहे? उभादांडा वेंगुर्ला सिंधुदुर्गमध्ये आहे. लक्षात ठेव, कवितांचे गाव उभादांडा. चला पुढचं आपण बघूया, पुढचं गाव बघूया. पहिले डिजिटल गाव. पहिलं डिजिटल गाव हरिसाल, धारणी अमरावतीमध्ये आहे. ते कुठलं गाव आहे? हरिसाल हे कुठं आहे? तर ते हरिसाल गाव कुठं आहे? धारणी अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. चला पुढचं गाव आपण बघूया.
हे परीक्षेसाठी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तुम्हाला ही महत्त्वाची माहिती वाटत असेल, आवडत असेल तर लाईक नक्की करा. चला आपण पुढचं गाव बघूया. पहिले आधार गाव टेंबली, शहादा, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे. शहादा टेंबली हे छोटंसं गाव आहे. काय आहे ते? पहिले आधार गाव म्हणून त्याला घोषित केलेलं आहे. चला पहि पुढचं बघूया आपण गाव. काय सांगितले? पहिले वायफाय गाव. ज्या गावामध्ये पहिले वायफाय चालू झालं ते कुठलं गाव आहे? पाचगाव, उमरेड, नागपूर या जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यात कुठलं पहिलं गाव झालं? पाचगाव. हे काय झालं? वायफाय गाव झालं आहे. चला पुढचं बघूया आपण. पुढचं गाव आहे पहिले वादमुक्त गाव. वादमुक्त म्हणजे जिथं वादच होत नाही असे गाव कुठलं आहे? कापडगाव. काप लक्षात ठेवायचं, कापडगाव कुठं आहे ते? रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. कापडगाव काय आहे तसलं पहिले वादमुक्त गाव आहे. चला पुढचं गाव बघूया आपण. पहिले झाडांचे पुनर्वसन गाव. पहिले झाडांचे पुनर्वसन गाव म्हसवे, सातारा. म्हसवे, सातारा. कुठं आहे? म्हसवे, सातारा. पहिले झाडांचे पुनर्वसन गाव. पहिले झाडांचे पुनर्वसन गाव कुठं आहे? म्हसवे, सातारा जिल्ह्यामध्ये आहे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण अकरा गावं बघितली. काय काय आहेत ही महाराष्ट्रातील पहिली गावं. अशा प्रकारे आपण काय बघितलं? महाराष्ट्रातील पहिली गावं बघितली. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, जाता जाता सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.